Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी अजय विलास अंधारे तुमचं स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगवरती. तर आज आपण जा रहे सर जी के यहाँ बँजो बजाने, बाजा बजाने. आता आपल्याला वाजवायला जायचे. त्या गाडी आली आपली झायलो, बाहेरच लागली ही. आणि पम्या इकडे. आणि मम्मी पण आली ऑर्डरच्या आताच. तर मम्मी.
हा? हा. ठीक आहे बाबा, ठीक आहे. हाय.
हाय. आता झाली, मम्मीने देवपूजा केली, आता देव वगैरे सगळे धुतले. आणि 5 दिवसातून मम्मी घरी आले, खूप दिवसातून मम्मीला घेतला ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, आता निघतो. आज आपला जास्त बँजोचं नाही शूट घेणार, फक्त ट्रॅव्हलिंग आणि जी मजा करता येईल ती. चला मित्रांनो, आता निघतो, भेटू आपण पुढं. थोडा घाईत आहे. चला.
नवीन गावाला जायचे.
नवीन नवीन गावाला जायचे, नवीन गावाला लय कुठंतरी घाटावर कुठंतरी जायचे. तर चला, आता जाताना भेटू आपण. तर आपला पाहत राहा असाच ब्लॉग. चला मित्रांनो, आता निघतो घरातून. आपली राणी कुठे गेली? दोन बायकांचा धनी <laughs> या इकडे येत, लय कोपऱ्यात येत. तर चला, आजचा चष्मा कसा आहे आपला वाटला सांगा मला नक्की कमेंट करून. पम्या, आजचा कॅमेरामॅन आमचा पम्या शेठ. तर चलो मित्रांनो, आपण आलो आता मेन मेंबरला घ्यायला. बाईग टिचली माझी बांगडी. विलास, विलासचा फ्लॅट यो वरती आहे. तर कुठंतरी राहतोय पाचव्या चौथ्या मजल्यात, लास्टला शेवटला. चला आता त्याला घेऊ सीधा थेट मंजिल की तरफ. पम्या, दोन शब्द काहीतरी.
नको.
काहीतरी.
काहीच नको. दोन शब्दाची आपल्याला सवय नाही ना त्या.
नाही, बोल ना काहीतरी, 50 एक बोल शब्द.
आज ना वाजवाजा जास्त घेणारच नाही, जास्त म्हणजे घेऊशीच वाटत नाही यार. गरमीचे कुठं शूट करत बसायला.
चला मित्रांनो, आजाला आमचा गाव बघायला नेतो.
<laughs> कंचा कंचा नवीन गाव.
आमचा गाव बघायला नेतो आजाला.
<laughs> नवीन गाव कुठला?
नवीन गाव तळेगावला नेतो, तळेगाव.
तलेगाव, तळेगाव, तलेगाव. तलेगावला जाऊ, जाम मासे आहेत बोलतात तिथं तलेगावला.
आणि ते पाय
तिथं गेलो ना तर चला आपण भेटू जाताना. आता त्याला येऊ दे फक्त खाली, तो आला का जाऊ आपण.
A few moments later.
आला आला, 2 तासानंतर आला आमचा मेंबर. या बाय, गिटार घेऊनच आलाय. हॅलो कॅन, एवढा टाइम लावतात कुठं? हा या, चला आता निघतो, लय वेळ झाला.
काय ते डोंगर, काय तो बँजू आणि तिघच जण वाजवायला.
पुरं.
काय ते वराडी लग्न लावून फरार, आम्हाला गावच भेटला नाही.
बेकार आहे ना माझ्या.
या बघ, वादळात उडवलेला बघ सगळं, आता उडवला या, आता वादळ झालं ना.
तर मंडळी, हे विलास, स्वागत कर, स्वागत कर आपल्या मंडळीचा. काय झाडी, काय डोंगर, काय बाजावाले, तिघच जण वाजवणार.
एकच जण वाजवणार.
आलो आपण विलासच्या घरी आणि लय मोठा घाट चढला, मला शूट करायलाच भेटला नाही. लय लेट इशारा आहे. अगं बाई! गं बाई, माझा पिंट्या!
बाय माझा पिंट्या काय म्हणताय काय
तो लूप टाकून घ्यायचा.
होत होत बघ बाय, मग पिंट्या कधी आणून ठेवले.
होणार रे का आहे का आतमध्ये? आता इथं मस्त जरा नाश्ता पाणी करतो ना जातो. हे मग तिकडे नवरा कंटाळा जावं.
आम्हाला गावच माहित नाही, तुम्ही कुठे सांगलं होतं कुठे आहे त्या?
हा दादा, तर चला आता निघू आम्ही. मग इथून डायरेक्ट थेट मांडवातच जाऊ आता.
थेट मुंबई.
थेट मुंबई. मुंबई कुठं आली ती? कुठे आहे रे मुंबई?
घाटाच्या खाली.
तर चला मित्रांनो, आता भेटू आपण डायरेक्ट आता लोकेशनलाच जाऊ, तिथंच भेटू. मी ब्लॉग तिथं वाजवायचा जास्त शूट नाही करणार, एक एन्जॉय म्हणून ब्लॉग शूट करतोय मी. लय कंटाळा आला होता, बोललो काहीतरी चला बघू, झाली मजाक मस्ती. तर चला आता मांडवात भेटू आपण. ये बात बात पे हंसने वाला अपन को पसंद है. ऐसा आदमी लगता है रे साला, खुद तो खुद हंसा, दूसरों को भी हंसाए ना. जो हसत नाही ना तो सांगू कसा असते, जो हसत नाही ना तो नाही का खमाट सांगताना का असं खमाट सांगताना कोंडलेला. काय रे पोत्यात काय आहे?
भंगार.
भंगार नाही, बटार, शिलेच बटार का?
लेस बटर.
आला गाव आला, कुठला गाव आहे काय माहित नाही, कुठं आला त्या पण काय माहित नाही.
घाटरे.
घाटरे घाटरे.
लय मोठा घास उतारणार
वाडी मा लगीन.
गाडी.
आमना वाडी माहित लगीन.
तिकडे दाखव आपला गणपती मंदिर.
गणपती मंदिर, हा यो गणपती मंदिर आहे आपला. अरे काय एरिया जबरदस्त आहे रे. अरे थांबा, चार्जिंग गाई, चार्जिंग कपल. आता डायरेक्ट आपण मांडवत भेटू. Bye bye. या काय बाय बाय असं काय, बाय बाय.
थांब ना,
बाय बाय नाही, सॉरी, मांडवत भेटू.
आपल्या
बघा बा शेवटपर्यंत बा.
थांब ना, मयाचा गाव दाखव ना.
कुठे कुठे?
पुढे पुढे पुढे.
कुठे का, कुठे का?
इथे इथे एक मिनिटाचा रस्ता.
आमच्या महेश सरांचा गाव. योगा योगा ही का, ही का म्हणे का?
ही वरची वरची.
वरची वरची का, वरची का? तो पण एरियामध्ये काय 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 लोकेशन आहे गाईज, बघा ना. काय आयला wow, just looking like a wow. या साईडला भेंडे, इकडं नका याव, इकडं या. हा, या साईडला कारली बिरली आहे ना.
आपल्या सरांचा
आमच्या सरांचा गावाला यो महेश सर, महेश सर.
गाव, यो सरांचा घर.
ना यो कुठला?
यो, यो, यो.
यो बंगला का? हा यो महेश सरांचा घर, यो महेश सरांचा घर आमच्या. हा तर आता ना त्याच्या बाजूचा काय दवाखाना का?
बंगाली डॉक्टर.
बंगाली डॉक्टर का?
यो सरांचा गाव.
बा बजरंग बली की जय, जय श्रीराम. बजरंग बलीचा मंदिर इकडं या या पट्ट्यात या रे फिरायला मस्त आला. काय मौसम आहे.
इथून पुढे बघ आता.
अरे पावसाळी किती भारी होत असेल इथं.
एक नंबर दिसते. नदी पण आता लागेल ना.
आता
चला आता नदी बिदी लागल. हा?
आता बिना पाण्याची नदी आहे.
बिना पाना नदी, शाही नदी, शाही नदी.
पहिल्यांदा पहिल्यांदा सुकले हो का?
बिना पाण्याची नदी, दगडी जास्त.
शाही नदी.
<laughs>
बरोबर आहे, जास्त आली. त्या गप्पा वाजवायला त्यांना लागून.
या ना, या ना, या ना, या आपल्या जोरलाच न्यायला लागतं
अहो या ना.
का?
अहो घ्या ना.
आंबा तोतापुरी. कुठे रे बिना पाण्याची नदी?
आता आली पुढे.
आली आली आली, पुढं आली, पुढं आली, पुढं आली. तो मोबाईल हँग मारायला लागला.
घे ना आपला घे.
नाही नाही, इंट झाला ना.
कुठली नदी?
आईला गाईज, नाही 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 गाईज, नक्की कोणाला जर पाण्याची गरज असेल तर ह्या नदीवर नक्की व्हिजिट द्या.
दुष्काळ पडलाय नदीला.
या नदीवर तुम्हाला खूप गरज असेल ना पाण्याची, आंघोल बिंगोल धावायला आयला काय मौसम आहे बा बा गाईज, एवढा पाणी ज्या बाईना मी एक एक उडी मारली ना बुडल मी इथं जाग्यावरच, जाग्यावरच बुडल गाईज. एवढा पाणी, एवढा पाणी मी माझ्या जिंदगीत कधी बघला ना एवढा नदीला पाणी. नुसत्या दगरी ना दगरी,
दगडीच्या खालून पाणी.
दगरी, दगरीच्या खाली पाणी आहे.
दगडीच्या मधून पाणी.
अरे त्या दगरी पाणी पेलेच सध्या, कारण की त्यांना आता पावसाळा आला का त्या अशा फुगल्या ना तेव्हा पाणी सोडतील आलू आलू. आई <laughs> सटका लागेल.
गाईज. ना गाईज.
बघा आमचा नॅशनल हायवे ना आता पुरं डोंगर दिसताय, रस्ता दिसत नाही.
डोंगर डोंगरातून जायचं.
आता मला असं वाटतंय ना पुरं बॉ आई इथं काय आलं या या का
इथं पाण्याविना नदी आहे.
यो नॅशनल नाही इंटरनॅशनल आहे. लय मोठा घाट लागलाय आम्हाला सध्या. चला गाईच आता जाऊ आपण मंदिरात, या सॉरी मंदिरात बोलता मांडवात.
हा, थेट मांडवा.
आता थेट मांडवात भेटू, कारण की आता चार्जिंग कमी आहे ना जास्त.
अजून 2-3 ठिकाणी घ्यायला लागेल.
हा अजून आहेत का स्पॉट असं चांगले? मग चल ना घ्याव ना. गाईच इथं एवढा नेटवर्क आहे ना का मला वाटतं ना इथं यो टावर एवढा मोठा आहे ना इथं डायरेक्ट 5G नाही 10G चालत असेल.
बिना सिमचा
वाव काय तो झाड.
वडाचं झाड,
आ
वडाचं नाही आंब्याचं झाड.
कामगार झोपा काढतात बघा, काय बोलाता.
A few inches later.
काही बॅकलॉग हो गया अपना.
पम्या, हस ना, हस हस.
हे चला मग काय
हे चल ना, चलो अभी निकलते अपने मंजिल की तरफ. होणार रे. अरे पण सामानाचा आवाजच नव्हता. तर गाईज, आपला पॅकअप बिकअप झाला आणि आता निघालो आपण.
पावसात काय बोलणार क्या खेळाडू
तर मी बँजोची शूट नाही घेतली, कोणीच एक्स्ट्रा पोऱ्या नव्हता शूट घ्यायला.
हे राहत
आम्ही जे 5 जण होतो, 5च्या 5च वाजवायला होतो. पण जस्ट फोन म्हणून वाव, हा दे टाकी बिकी दे. ये आस, ये आस.
ये कन्यादानाची भांडी न्यायची आपल्याला घरी.
अरे इथं वाजवला होता आम्ही त्या दिवशी, इथं वरात काढली होती आम्ही, गुलाब दसायचा नवरा इथं.
आपल्याला घेऊन गेला
तर चला गाईज, काय झाडी वा, काय व्ह्यू आहे रे भेंडी, असा पाहिजे रे इथंच ना.
पाण्याला चला.
असं आपल्याकडं नाही ना रे, जवळच्या जवळ डोंगरे आहे, लय लांब आहेत ना. चला आता आपण
भेटू नंतर, बाय बाय, टाटा.
भेटू नाही, आता एंड करतो.
Vlog end.
लास्ट सीन दाखवतो मग मस्त डोंगराचा.
ते डोंगराचा घे, डोंगराचा.
हो, डोंगर घे, डोंगर घे, आपला डोंगर घे.
वाव,
काय झाडी, काय डोंगर ना बाजार पाहत.
यो मालशेज घाट, मालशेज घाट. वा, पक्की पंचव तू गाडी. इथून आमचा घाम घातला होता, इथून इथं नव्हतं वाजूत.
डोंगर घे, डोंगर घे, गाडी घेऊन घे.
हा. डोंगर हिरवा गार लाल लाल पडलाय तो, हिरवा नाही आता
तू ना आणि
उन्हात लाल झालाय तो. यो बघा.
एवढी पण इज्जत नाही द्यावा रे.
हा, तर चला मित्रांनो, आता मी इथं ब्लॉग एंड करतो. तुम्ही पाहिला असेल, मस्त चांगला आहे, एक नंबर झाला, व्यवस्थित झाला चांगला. आता माझी बोलण्याची कॅपॅसिटी संपलं,
आणखी दिवसभर काही खाल्लेलं नाही.
काहीच पोटात एक दाणा पण नाही गेलेला, कारण की जेवलो नाही, सुबह जे कुछ खाया नहीं पिया नहीं, खाली
सुबह से कुछ खाया भी नहीं, कुछ पिया भी नहीं, साला ऐसा घूम रहा है मादर चोद चुतिया.
पुढचा घे, पुढचा घे, पुढचा घे, पुढचा घे, पुढचा घे ना, मस्त आहे, पुढचा घे.
हा पाणी पिलो, पाणी नाही रे फ्रेंड, नाही ना बरोबर.
अरे घ्या, घे ना पुढचा समोरचा.
हा यो बघा, आत्ताचा व्ह्यू बघा किती भारी आलाय.
काय झारा,
काय डोंगरा सगळं कसं ओके मध्ये, काय ती
काय ती वानरा, काय कोकट्या,
काय मू
आंबे
सगळा कसा भारी.
बुबारी.
भारी.
तर चला मित्रांनो, आता कॅपॅसिटी संपली माझी.
चला, good bye, tata, bye bye, कपडे धुवायला चाललो आता.
बघूया आपण भेटू आता चांगल्या कडकवाल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आज जस्ट फन म्हणून ब्लॉग केला तर मी बघू कसा होतो कसा नाही. पण जे असं जर तुम्हाला आवडला ब्लॉग तर असं करत राहील मी, नाहीतर तुम्हाला बँजोच पाहिजे असेल तर बँजोच होईल आपला ब्लॉग. चला मित्रांनो,
मित्रांनो, तुमच्यावर आहे का आम्ही कशाचा ब्लॉग करू,
हा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा चांगला वाटतोय का नाही.
रात्रीचा करू का दिवसाचा करू?
तर चला मित्रांनो, आता रजा घेतो मी. भेटू आपण पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता रजा घेतो. बाय बाय, भेटू आपण पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. चला.
वरून पाणी आहे.